रामकृष्ण हरी. माझ्या पाठीमागे लोकेशन दिसतंय, ती आपली शेतातील विहीर आहे, जी पाण्याने तुडुंब भरलेली आहे. इतकी तुडुंब भरली आहे की ती हाताला पाणी येतं आहे आणि तिची लेवल ही जमिनी लेवल आहे. सध्या पाणी शेतातून वाहतं आहे विहिरीच्या वरचं पर्क्युलेशन होऊन. इतका पाऊस यावर्षी झाला आहे. पाऊस जरी झाला असेल तर महत्त्वाचा विषय हा आहे की गेली 2 वर्ष झाले मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणाचा मुद्दा संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेत आहे आणि या आरक्षणाच्या विषयावरच आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आणि त्यांना सध्या विरोध करणाऱ्यांच्या भूमिकेमधील जी गोष्ट आहे, खरी गोष्ट, ती आज आपल्याला एक आंदोलक म्हणून आणि एक सत्याचा पाठीराखा म्हणून, सत्याचा पाईक म्हणून एक गोष्ट आवर्जून सांगायची. ती या व्हिडिओमधून तुम्ही नक्कीच बघाल ही अपेक्षा करतो. तर बांधवांनो, तुम्हाला आठवत असेल, मनोजदादा जरांगे पाटील यांनी शहागड या ठिकाणी एक सभा घेतली होती आणि त्या सभेमध्ये त्यांनी ते गाजलेलं जे भाषण आहे, ज्या भाषणावर अनेक डीजेवरील गाणे तयार झाले, ते भाषण झालं आणि त्यांनी सांगितलं होतं, एक तर मी घरच्याला सांगून आलो आहे, म्हणजे बायकोला सांगून आलो आहे की कुकू पुसून तयार ठेव, एक तर आलो तर तुमचा, गेलो तर समाजाचा. म्हणजे एकतर मी आरक्षणाचा विजयरथ घेऊन येईन, नाही तर माझी अंत्ययात्रा निघेल. असं गाजलेलं भाषण शहागडच्या त्या पुलाच्या जवळची सभा त्यांची गाजलेली. त्यानंतर आंतरवलीमध्ये ते उपोषणाला बसले, आमरण उपोषणाला, आणि आमरण उपोषणाला त्यांच्यावर जो लाठी हल्ला झाला, त्या संपूर्ण आंतरवलीच्या आणि 123 गावातील बांधवावर जो लाठी हल्ला झाला, त्यानंतर संपूर्णपणे महाराष्ट्र ढवळून निघाला. सोशल मीडियाद्वारे संपूर्ण महाराष्ट्रातील आणि देश विदेशातील मराठ्यांची ऐक्य भावना सगळ्या समाजाला दिसली आणि तेथील अनन्वित अत्याचार समाजाने बघून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला भरपूर असा पाठिंबा दिला. सर्वपक्षीय, सर्व संघटनांचे अधिकारी, अध्यक्ष सगळे त्या आंदोलनाला भेट देऊ लागले. या दरम्यानची एक गोष्ट तुम्हाला आता आठवत असेल किंवा नाही हे बघा. जर मी सांगेल त्यावेळेस जर आठवली तर चांगलंच आहे, नाही आठवली तर मी जे बोलतो आहे ते यूट्यूबला, गुगलला सर्च करून नक्की मी जे बोलतो ते खरं आहे की खोटं हे बघा. तर त्या दरम्यान एक पत्रकार परिषद झाली. त्या पत्रकार परिषदेमध्ये एक वकील साहेब होते, एक लाखे नावाचा माणूस होता. अशी पत्रकार परिषद चालू होती आणि लाखे नावाचा जो संजय लाखे नावाचा जो माणूस आहे, त्यानं सांगितलं की तिथं प्रश्न विचारले की दगडफेक झाली, पोलिसांवर पण दगडफेक झाली, तर सगळं असंच बेचिराग झालं, गाड्या जाळल्या गेल्या. तर त्यावेळेस तो संजय लाखे पाटील नावाचा माणूस आहे ना, त्या बाईटमध्ये, त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगतोय की ते दगडफेक करणारे भिडेचे माणसं होते, भिडे गुरुजीचे माणसं होते, असं तो त्या ठिकाणी म्हणला. पण त्याच बाजूला, त्यांच्याच त्या लाखेच्या बाजूलाच असलेले एक वकील मित्र मराठा बांधव, जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम करायचे, ते शिंदे नामक काहीतरी मला नाव आठवना, पण शिंदे आडनाव आहे असं वाटतंय, त्या बांधवानं तर लगेच त्याच क्षणी, हे बघा, लाखे पाटील जे सांगतायत असं काही नाही. मी स्वतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे. या ठिकाणी हिंदुत्ववादी बांधव हे मनोजदादांना पाठिंबा देण्यासाठी येत असतात, असं काहीही झालेलं नाही. हे लगेच त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं म्हणून तो विषय त्या ठिकाणी स्टॉप झाला. आणि जे खापर त्याला संजय लाखेने जे घडवून आणलं होतं त्याचं खापर त्याला जे धारकऱ्यांवर फोडायचं होतं ते त्या ठिकाणीच संपलं. आता मला हे का सांगायची वेळ आली, कारण मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबईवरून आल्यानंतर आता आपण 2 सप्टेंबरला महाराष्ट्र सरकारनं मनोजदादांच्या मागण्यांच्या 8 मागण्यांपैकी 6 मागण्या मान्य केल्या आणि त्यांना GR दिला. GR दिल्यानंतर सगळ्यांनी गुलाल उधळून आले. मनोजदादांनी लाखोचा समाज मुंबईला नेला होता, त्यांना कुणालाही कसलीही इजा गुन्हे न दाखल होता, त्या मुंबईचं कसलंही नुकसान न करता हा लाखोंचा जनसमुदाय मनोजदादांनी वापस आणला. खरं तर मनोजदादांचं एक मराठा आंदोलक म्हणून आणि एक सत्याचा पाठीराखा म्हणून फार अभिमान वाटतो की त्यांनी सगळ्या माणसांना वाचवलं. आपल्या पदरात काय पडलं आहे काय पडलं नाही ह्याचं मला काही घेणं देणं नाही. ते मनोजदादांनी मान्य केलं आहे तर मलाही मान्य आहे, त्याच्यामुळं त्याबद्दल शंका नाही. पण मनोजदादांनी सगळ्यांचा जीव वाचवला आणि सगळ्यांना वापस आणलं, हे फार अभिमानाची गोष्ट आहे, फार स्वाभिमानाची गोष्ट आहे. पण वापस आल्यानंतर जेच मीडियामध्ये कुत्रे भोकण्यासारखा आवाज आला, त्या आवाजामध्ये मला तोच लाखे, जो लाखे म्हणत होता ना की भिडे गुरुजींच्या लोकांनी दगडफेक केली आंतरवलीमध्ये, तर तोच लाखे मला आज म्हणजे 2 सप्टेंबरच्या नंतर आजपर्यंत, म्हणजे आज गोलमेज परिषद झाली ना संभाजीनगरमध्ये, तिथंही भुगताना मला दिसला. तर त्याचं म्हणणं असं आहे की मनोज जरांगे पाटलांना कायद्याचं ज्ञान नाही, मनोज जरांगे पाटलांनी स्वतःचा हेकेखोरपणा चालवत समाजाचं प्रचंड नुकसान केलं आहे. हा लाखे हा मला हाक्यासारखाच वाटतोय. बघा किती संदर्भ जुळलेत. हा लाखे मला हाक्यासारखाच वाटतोय, कारण हा स्वतःचं महिमामंडन करण्यासाठी त्याचं म्हणणं आहे की मी स्वतः EWS मिळवून दिलं आहे समाजाला, माझ्या ह्याच्यामुळेच SCBC मिळालं, असं काही काही बोलतो तो त्याच्या वक्तव्यामध्ये. मला त्याच्या ज्ञानाबद्दल, त्याच्या अज्ञानाबद्दल काही घेणं देणं नाही. मला मराठा समाजाला, मनोजदादांना किंवा सगळ्या आंदोलनातील बांधवांना एकच सांगायचं आहे, हा लाखे ज्यावेळेस पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये जर त्या वकील साहेबांनी सांगितलं नसतं की ही भिडे गुरुजींची आम्ही स्वतःच हिंदुत्ववादी, तर आम्ही सगळे आंदोलनामध्ये आंदोलक आहेत, असं जर सांगितलं नसतं तर त्या लाख्याचं खरं वाटलं असतं आणि खापर कोणावर फुटलं असतं? हिंदुत्ववाद्यांवर. पण आज हा लाखेचा चेहरा उघडा उघडा पडतोय. हा लाखे मनोजदादांच्या विरोधात आहे, मराठा समाजाच्या विरोधात आहे, हे लक्षात येतं आहे. हा लाखे त्याच्यासोबत असलेला तो शिवानंद भानुशे ही वृत्ती वळखा. ही शिवानंद भानुशे, हा लाखे विचाराची माणसं आहेत आणि ही ब्रिगेडी विचाराची माणसं आज मनोजदादांना आणि मराठ्यांच्या आंदोलनाला फसवं ठरवत आहेत, हे लक्षात घ्या. कोणताही हिंदुत्ववादी मराठा आरक्षणाला मनोजदादा जरांगे पाटलांच्या विरोधात नाही, नव्हता आणि नसेल. कारण एक हिंदुत्ववादी म्हणून, एक हिंदुत्ववादी मराठा म्हणून मला माहिती आहे की हिंदुत्वाची जी चळवळ आहे ती सत्याच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभी राहत असते.
हे पक्क लक्षात ठेवा. कारण आम्ही हिंदुत्ववादी मंडळी जे पोटात आहे तेच ओठावर ओठावर असतं आमच्या, आम्ही लपून छपून काही करीत नाहीत. पण हा लाखे नावाचा आणि तो शिवानंद भानुशे नावाचा हरामखोर, ही वृत्ती ओळखा, कारण ही वृत्ती ब्रिगेडी वृत्ती आहे. आणि मनोजदादांना आज ते नावं ठेवत सुटलेत. म्हणजे गोलमेज परिषदा घे, त्या गोलमेज परिषदामधून मराठ्यांच्या हातात काय केळं भेटलं नाही, म्हणजे धतुरा भेटला म्हणला तो एका मुलाखतीत, धतुरा. त्याचे जर ऑडिओ व्हिडिओ क्लिप ऐकले ना तुम्ही तर म्हणजे तळपायाची आग मस्तकाला जायला पाहिजे. पण यावर मात्र आता ह्याच्या पुढचा माझा मुद्दा काय आहे, या सगळ्या गोष्टीवर मात्र जे मराठा आंदोलक जे म्हणतात ना, आम्ही मनोजदादा जरांगे पाटलांची सोशल मीडिया आहोत, आम्ही याव आहोत, आम्ही त्याव आहोत, एखादा हिंदुत्ववादी काही बोलला तर त्याच्यावर तोंडसुख घेणारे, उठसूट त्यांची आयमाय काढणारे, आता कुठं गेले, आता कुठं गेले हा माझा प्रश्न आहे. कारण तुम्हाला विरोध कुणाला करायचा आहे तर फक्त ज्यांच्या मागं काही म्हणजे जे कुणी आपल्याला हाणायला येणार नाहीत, मारायला येणार नाहीत, अशा लोकांना नकटा विरोध करायचा, नकटा नकली विरोध. पण तुम्हाला हा लाखे दिसाना का, हा शिवानंद भानुशे दिसाना का, हा केरे दिसाना का, की जे उघड उघड मनोजदादांना शिव्या देत आहेत, उघड उघड मनोजदादांच्या गोष्टीला फसवत धरतायत, मराठा आंदोलनाला नावं ठेवतायत. मग तेव्हा कुठे गेली सोशल मीडिया ही मनोजदादांची जी सोशल मीडिया म्हणतायत ना स्वतःच, मनोजदादांनी नाही केलेली मीडिया ती. कारण ह्या मराठा आरक्षणामध्ये प्रत्येक व्यक्ती ज्याला सोशल मीडिया आहे किंवा ज्याला सोशल मीडिया नाही, ती प्रत्येक व्यक्ती ही मीडिया आहे, हे लक्षात ठेवा. कारण ग्राउंड लेवलवर ज्यांना मोबाईल नाही त्यांनी सांगण्याचं काम केलं आहे, ज्यांना मोबाईल आहेत त्यांनी मोबाईलमधून सांगण्याचं काम केलं आहे. पण कुणीतरी चारच जणं पाचच जणं ही सोशल मीडिया नाही हे यातून लक्षात येतं आहे. कारण त्यांच्या तोंडात आता सध्या बुच्चन लावलेलं असं आहे असं मला तरी वाटतं आहे. कारण त्यांना संजय लाखे दिसा नाही, ते केरे दिसा नाही आणि ते शिवानंद भानुशा पण दिसा नाही. पण लक्षात ठेवा, हिंदुत्वाची चळवळ ही मनोजदादा जरांगे पाटील असो किंवा कोणत्याही सत्याच्या गोष्टीला नेहमी पाठिंबा देणारे आहे. आणि जो कोणी एक त्या आंदोलनादरम्यान म्हणत होता ना की हिंदुत्ववादी कुठं आहेत, धारकरी कुठं आहेत, स्वयंसेवक कुठं आहेत, बजरंग दल कुठं आहेत, तर त्यानं लक्षात ठेवावं की आम्ही हिंदुत्ववादी, आम्ही मराठा, आम्ही मराठा आरक्षणाचे आंदोलक, आम्ही सदैव मनोजदादांच्या सोबत होतो, असू आणि राहतो. पण आम्ही त्या चळवळीमध्ये जाऊन आम्ही आमचं महिमामंडन करणार नाहीत, कारण आमचा तो स्थायी भाव नाही. आम्ही निस्वार्थ वृत्तीने मनोजदादांच्या सोबत आहोत. आमच्या संघटना असतील, आमचे सगळे लोक असतील, आम्ही सदैव पाठीशी आहोत, कारण सत्याच्या बाबतीत आम्ही नेहमी सोबत असू. पण आम्ही हे असे नाटकं करणाऱ्यांचे पण भांडाफोड करणारे आहोत. ज्यावेळेस तुमचं बुच बसतं अशा लोकांच्या विरोधात, त्यावेळेस हा मराठा सदैव तत्पर असतो अशांची वृत्ती ठेचण्यासाठी आणि अशांचं भोंगळेपण सिद्ध करण्यासाठी. तर मित्रांनो, तो संजय लाखे पाटीलाचा व्हिडिओ त्यावेळेचा बघा, आता पण काय भोकतोय तो बघा. आज त्यांची गोलमेज परिषद झाली का, कोणतं फोलमेज परिषद झाली ते बघा. त्यातून काय सिद्ध करायचं त्यांना आपल्याला काय घेणं देणं नाही. पण आपण हिंदुत्ववादी आहोत आणि आपण मराठा आहोत आणि आपल्याला हिंदुत्ववादी आहोत याचा गर्व आहे. जय श्रीराम, जय शिवराय, हर हर महादेव. एक मराठा लाख मराठा.